नमस्कार. आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. दिवाळी हा प्रकाशाचा आणि उत्साहाचा सण. या सणाच्या निमित्तानं मित्रपरिवार, पै पाहुणे आणि हितचिंतकांना भेटून आयुष्यात एक वेगळी ऊर्जा मिळत असते. शहरातल्या मोठमोठ्या इमारतींपेक्षा माझ्या गावाकडची माणसं मला मोठी वाटायला हवी याच विचारानं वाढलो असल्यानं आपल्या गावाकडच्या मातीशी नाळ कनेक्ट ठेवायला मला नेहमी आवडतं. आणि त्याचमुळं मनात कोरलेलं वाक्य म्हणजे ऊर्जेचा स्रोत आणि काळजातला गणगोत. याच काळजातल्या गणगोतासाठी अर्थात आपल्यासाठी प्रतिवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी स्नेहभेटीचं आयोजन करतोय. दिनांक 22 ऑक्टोबर बुधवारी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजल्यापर्यंत माझ्या महागाव येथील निवासस्थानी आपण भेटूया. मी येतोय, आपण नक्की या. पुन्हा एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या हितचिंतकांना दीपावलीच्या या दीपोत्सवाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. धन्यवाद.